मित्रांनो, आज आपण बघणार आहोत कोकणातली रानातली रानभाजी. तर मित्रांनो, आता आम्ही आलो टाकल्याची भाजी बघायला आलो आहे, कारण ना मित्रांनो रोड लाईनला आता टाकल्याची भाजी राहिली नाही, म्हणून आम्ही आता पूर्ण जंगलात आलो आहे. तर बघा टाकल्याची भाजी कशा पद्धतीची असते. जर रानात आपण फिरायला गेलो तर सर्व भाज्यांची ओळख करता आली पाहिजे, पण मला तरी टाकल्याची भाजी ओळखता येते, तर तुम्हाला तर टाकल्याची भाजी दाखवतो. तर मित्रांनो, ही आहे टाकल्याची भाजी. तर आम्ही खूप पुढे पुढे असं जंगलात चालत आलो आहे. तर आता आम्ही काढतो टाकल्याची भाजी. बघा अशा पद्धतीची मित्रांनो असते टाकल्याची भाजी. आता आपण काढूया. तर मित्रांनो, अशी पानं पानं असतात ती फक्त घ्यायची, मस्त लुसलुशीत कोवळी ही रानातली टाकल्याची भाजी आहे. आणि माझ्यासोबत हा तर माझी आत्ते पण आले, ती तिकडे बोलवते, ती बोलते की चांगल्या पद्धतीची तिकडे चांगली भाजी आहे, मोठमोठी आहे, तर तिकडे जाऊया. अजून आत्तेला काही रानातल्या भाजींची ओळख असेल तर आपण तिची पण ओळख करून घेऊ भाज्यांची तिच्याकडून. तर जाऊया मित्रांनो तिकडे, तिकडे मोठमोठी भाजी आहे. कारण मित्रांनो, रानातला रानमेवा हा कोकणी माणसाला माहीत असतो आणि माहीत असणे गरजेचं आहे, कारण पावसाळा चालू झाला तर मित्रांनो हा निसर्ग आपल्याला खूप काही देत असतो. तर आपण त्याच्याकडून घेणं पडतं आणि आपण पण त्याला देणं पडत असतं मित्रांनो. तर आता आपण काढतोय टाकल्याची भाजी. बघू शकता आत्ते पण आले माझ्यासोबत. तर बघूया, खूप सारी टाकल्याची भाजी आहे बघा. हा नको, मी आणून टाकतो तुझ्याविषयी, ठीक आहे. हे बघा इथे मित्रांनो खूप टाकल्याची भाजी आहे. आत्ते काढते बघा कशा पद्धतीने, कारण कोवळी पानं असतात तेवढीच काढायची खुटून अशी. अजून वेगवेगळ्या निसर्गात आपल्याला अशा भाजीपाला मित्रांनो पाऊस चालू झाला ना का मिळत असतो. हे बघा ह्या साईडला पण खूप आहे. शोधत शोधत आम्ही आलो आणि त्या साळुंक्यांनी आम्हाला सांगितलं की अशा अशा ठिकाणी जावा, तुम्हाला टाकल्याची भाजी मिळेल. तर आम्ही पण त्यांचे पण आम्ही आभारी आहोत, कारण एवढा लांब आम्ही आलो टाकल्याच्या भाजीसाठी. तर त्यांना विचारलं तर ते बोलले अशा अशा ठिकाणी जावा, सारणीच्या बाजूला तुम्हाला टाकल्याची भाजी भेटेल. तर ही इथे सारण आहे, त्याच्या बाजूलाच खूप अशी भाजी आहे. आणि आत्ते आता जोरात कामाला लागले टाकल्याची भाजी काढायला. तर आपण पण काढूया जरा थोडा टाईम. आणि दुसरी भाजीची ओळख जर करायची असेल, बघू काय भेटेल तर तेही तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीच्या रानभाज्या आपल्याला मिळतात रानातून त्या. तर चला थोडा आधी आपण पण काढूया.